आषाढी एकादशीच्या निमित्ताने ज्या पालख्या येतात त्यामध्ये श्री संत निवृत्तीनाथ महाराजांची एक मानाची पालखी आहे. या पालखीमध्ये पालखी रथाच्या मागे 42 क्रमांकाची जी दिंडी आहे त्या दिंडीतील काही वारकरी आपल्याबरोबर आहेत. तुम्ही किती दिवसापासून ह्या दिंडीत चालत आहात? नेमकं वारीबद्दल काय सांगाल तुम्ही?
टाळ वाजे मृदुंग वाजे वाजे हरीचा विना, माऊली निघाली पंढरपुरा मुखाने हरी हरी बोला. जे विश्वगुरु निवृत्तीदादा यांचा पालखी सोहळा हा त्र्यंबकपासून तर पंढरपूरपर्यंत आम्ही पायदिंडी 22 दिवस या प्रवासात एकदम कोणतीही उणीव न भासता, ऊन वारा पाऊस कोणत्याही गोष्टीची आम्हाला उणीव पडत नाही आणि एकदम हर्ष आनंदात आम्ही ही वारी साजरी करतो. तसेच प्रशासनाचं बी आमच्याकडं चांगल्या प्रकारे आम्हाला नियोजन असतं, कोणतीही कमतरता भासत नाही, एवढंच बोलू इच्छितो.
आपल्या वारीमध्ये म्हणजे तुम्ही ज्या दिंडीत आहात त्या नेमक्या कुठल्या कुठल्या गावातले लोक आहेत, नेमकं व्यवसाय काय करतात, कसं म्हणजे दिंडीच्या निमित्ताने एकत्र येतात, काय असतं याच्यातलं वेगळं?
आम्ही सगळे शेतकरी कुटुंबातले माणसं आहे आणि दिंडीच्या निमित्तानं सगळे असे एकत्र येतात.
मग ह्या दिंडीच्या वेळेस कामांचं कसं नियोजन असतं तुमचं?
काय नाही, सगळे अगोदरच.
दिंडी निघायच्या
हा,
त्याचं नियोजन शेतीचं दिंडी निघायच्या अगोदर पूर्ण नियोजन करून शेतीचं काम आवरून आणि त्याच्या 2 दिवस अगोदर दिंडीला निघायचं.
आता तुम्ही सगळे वेगवेगळ्या ह्याच्यातले लोक आहात, तुमच्याकडे पाहिल्यानंतर तुम्ही वारकरी आहात असं वाटत नाही. तुम्ही एकतर पुढारी असताल किंवा काहीतरी व्यावसायिक असताल असं वाटतात. नेमकं कोण आहेत तुम्ही?
शेतकरी आहे, व्यवसाय आहे, सगळे धंदे. हो, आणि आम्ही 15 वर्षापासून येतो दिंडीमध्ये. आमच्या पंक्ती राहतात इथं जेऊरमध्ये, तिकडं पुढे बी सर्व पंक्ती, सगळं मस्त आनंद वाटतो, एकदम मस्त दर्शन होतं देवांचे बी, माऊलींचे, सर्वांचे.
मग ही तुम्ही ज्यावेळेस दिंडीत सहभागी होता त्यावेळेस पाठीमागच्या व्यवसाय ह्याचं कसं नियोजन करता तुम्ही आणि व्यवसाय काय तुमचा नेमका?
आमचा शेतीचा आणि कंस्ट्रक्शनचं आहे, सगळं बघून घ्यायचं काय 2-4 दिवसात व्यवस्थित होऊन जातं.
मुलं वगैरे बघून घ्या.
मुलं बघता, आम्ही फोनवर कॉन्टॅक्ट चालू करतोच काही.
आणखी काही वारकरी आपल्याबरोबर आहेत. तुम्ही टाळकरी आहात असं वाटतंय, तुमच्याकडे पाहिल्यानंतर म्हणजे एकदम व्यवस्थित तुमचा पेहराव हे सगळं कसं वारकऱ्याचं रूप असावं हे याच्यातून दिसतंय. नेमकं काय सांगाल वारीबद्दल?
वारीबद्दल हे निवृत्तीनाथाची वारी म्हणजे एकदम छान मस्त आणि जवळजवळ आम्हाला 10-15 वर्ष झाले वारी चालू करून, एकदम व्यवस्थित आनंदात जातो. आमच्याकडे गावची मंडळी आम्हाला साथ देते मस्त व्यवस्थित, चांगल्या पंक्ती बिंक्ती राहत्या मस्त, सर्व पंक्ती राहत्या. पंक्ती 44 पंक्ती आमच्याकडं सर्व दिवसाला 2 माणसांच्या पंक्ती आणि एकदम व्यवस्थित मस्त आनंद.
तुम्ही ह्या जी वारीत सहभागी होता ही म्हणजे परंपरागत म्हणजे तुमचे पहिले वडील येत होते किंवा आजोबा येत होते, ही म्हणजे गोडी कशी लागली तुम्हाला वारीची?
माझी आई 25-30 वाऱ्या केल्या तिने आईने, मग त्याच्याबरोबर मला पण
वडील सर्वांचे वडील याचे, आई याचे, सर्व तिथून आणि दिंडी तयार केली आमच्या गावातून, पाथर्डी गावातून. आता हे तिसरं वर्ष तिसरं वर्ष चालू आहे गावातून.
झाले आम्ही आता गावातून दिंडी
निवृत्तीनाथांच्या 42 क्रमांकाचं दिंडी आहे.
आधी कसं यायचं तुम्ही?
आधी याच दिंडीत यायचो निवृत्तीनाथ, पण गोळे सरांच्या दिंडीत यायचो.
पहिलं संस्थांमध्ये आलो.
सिन्नरचे. संस्थान.
संस्थांमध्ये अगोदर.
नंतर मग ग्रुप तयार झाले, मग त्याच्यानंतर सर्व वारकरी निघायला आले आमचे. मग जवळ 100 जवळ 150 एक वारकरी आमच्या गावात.
तुमच्या ह्या वारीचं नेतृत्व कोण करतं तुमच्यात?
हाय महाराज, हर्षद महाराज जाचक.
दोन तीन जण कार्यकर्ते. एका हे विष्णुपंत डेमचे,
आम्ही पण त्या ट्रस्टीमध्येच, आम्ही पण आहे.
सर्व गवळी, जाचक, डोंगरे, सर्व
म्हणजे एक वारी चालवणं खूप आव्हान आहे सध्याच्या ह्याच्यात. म्हणजे कुणाचे मन दुखावतात अनेकदा, मानपानाचं नाट्य अनेकदा पाहायला मिळतं. अशा ह्याच्यात ही सगळी तुम्ही लोक एकत्र केली. तुमचं हे तिसरं वर्ष आहे, नेमकं हे कसं तुम्ही योग घडवून आणला? म्हणजे तुमच्या राजकारणात वेगवेगळ्या भूमिका असतील, व्यवसायात वेगवेगळ्या तुम्ही हे, तर पण दिंडीच्या ह्याच्यात तुम्ही कसं एकमत झाला?
काही समजच येत नाही ना याच्यामध्ये. फक्त वारी, फक्त वारी म्हणून वारी यायचं.
फक्त वारी.
आम्ही एकत्र झालो सगळे. राजकारणाचा काही संबंध आहे?
राजकारणी आहे आमच्या सर्व.
पण राजकारणाचा काही संबंध आहे?
राजकारणाचं काय?
फक्त वारी.
निवृत्तीनाथाची पालखी निघाली.
राजकारणाचे जोडे बाजूला ठेवून सर्व आम्ही एकमताने येतो. कोणताही आमच्यामध्ये दुजाभाव नसतो. सर्व एकमतानं निवृत्तीनाथाचा जयघोष करीत आम्ही आनंदाने पंढरपूर येथे.
का तर तुमचं जे नाशिक जिल्हा जे आहे ते सतत वेगवेगळ्या कारणाने राजकीय केंद्रबिंदू बनतो. वेगवेगळ्या चर्चा तुमच्या इथं असतील, भुजबळांच्या आहेत, त्याच्यानंतर पालकमंत्र्यांचा तुमच्या इथला वाद रंगला होता, तीच राजकारण तुमच्या गावात सुद्धा असू शकतं. मग तुम्ही सगळे एकत्र येतात त्यावेळेस कसं आहे?
म्हणजे तुम्हाला सांगू का, राजकारण हे आम्ही बाजूला ठेवतो तेवढ्यापुरतं, हां बस. नंतर मग राजकारण हे आपले हे जे कामं चालू आहे, समजा दिंडी काढणं, आमचे सप्ते राहत्या, मोठा सप्ताह राहतो आमच्याकडं. निवृत्तीनाथाची वारी आता आम्ही जेव्हा इकडं समाधी सोहळा होता ना, ते निवृत्तीनाथाच्या मंदिरामध्ये आमच्या जवळ 500 लोक पंगत असते. एक दिवस आमच्या ताब्यात राहतो देव तिथं. म्हणजे ही परंपरा आहे आमची.
पूर्वीपासून परंपरा आहे. निवृत्तीनाथांचा जन्म समाधी सोहळा असतो ना, त्र्यंबकेश्वरला आमच्या गावात मिळून पंगत असते तिथं कंटिन्यू.
आपण पाहिलं की आणखी काही वारकरी आपल्याबरोबर बोलत आहेत.
मला एक बोलायचं सर, मी धन्यवाद. मी ग्रामीण भागात मी पुण्याला राहतो. मी बापू पवार माझं नाव आहे. मी माऊलीची जी पालखी बघतो. तसंच आता 2 वर्षापूर्वी जी झालेलं ते घटना, ते रायगावमध्ये असा गेल्या वर्षी दुसरा नंबर आला होता, तर ह्यावेळी पहिला नंबर येऊ शकतो ही मी, कारण का मी माऊलीच्या दिंडीला पुण्यात असतो आणि जातो, तर मी पुण्याला हमाली काम करतो. तर हेच माझं गाव सुबलम सफलम झालं आहे आणि हे संदीप सरपंचाच्या आशीर्वादाने. तर ही इथून पुढं अजून परंपरा ही माऊलीच्या भक्तांनी एवढी मोठी होणार आहे की रायगावचा गेल्या वर्षी दुसरा नंबर आला तर ह्या वर्षी पहिला नंबर येणार आहे, हे सत्य आहे. आणि आमच्या गावामध्ये कुठली कमतरता आणि कुठली ही नसावा हे मी पहिलेपणे आदर देतो.
आपण पाहिलं की म्हणजे आपण पाहिलं की म्हणजे वारी म्हटलं की माऊली माऊली असं म्हणत सर्व हेवे दावे बाजूला ठेवून वारकरी, फक्त वारकरी या शब्दाखाली सर्व एकत्र येतात आणि वारीत सहभागी होतात. त्याच उक्तीप्रमाणे हे जे वारकरी आहेत ते पूर्ण राजकारण असेल, व्यवसायाचं, सगळे घरची कामं ही बाजूला ठेवून हे वारकरी सहभागी झालेले आहेत. हा एक वेगळा आदर्श ते घालून देण्याचा समाज प्रबोधनाचं माध्यम म्हणून या वारीकडे जसं पाहिलं जातं तसाच ह्या वारकऱ्यांनी आपल्याला पुढे एक आदर्श निर्माण केलेला आहे. धन्यवाद.